एकावन्न दोन किलो.
साडे पंचवीसशे आला असेल एखादा गेला. सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एवढी काय एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, पन्नास रुपये, एकतीसशे रुपये, साडे एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये,
दत्ता मामाचा आहे, दत्ता मामा.
चौसष्ट ला दोन किलो.
बत्तीसशे आर एस रुपये, साडे तेवीसशे रुपये, साडे तेवीसशे एस पी एम करू, साडे तेवीसशे एस पी एम मार्क करा होता.
क्वालिटी दत्ता मामा आपले.
पन्नास ला दोन किलो.
कोणतं एक एक सारखी
खाली
जी लागेल ती घ्या, काय अडचण नाही.
शिंगणापूरला होती का?
आई असं बघून घ्या, आई असं बघून घ्या. पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार.
सत्तावीसशे.
आता असं बघून घ्या तुम्ही, जे आहे ते आहे. हा, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये आर एस मार्ग होता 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 जिला तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, हा साडे सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये आर एस मार्क करा.
चला, क्वालिटी आहे माऊली आहे.
बघा,
पंचवीसशे.
चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, सव्वा एकोणतीसशे रुपये, साडे एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार जास्त बघू जे आहे ते आहे.
सत्तावीसशे. अठ्ठावीसशे. एकोणतीसशे. तीन हजार.
हा, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये. हो चालेल.
आज वासा आहे ना मला.
नाही नाही नाही. एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये आर एस मार्क करा होता. दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, साडे बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये दिनेश करा.
एकवीसशे. सव्वा
पंधरा पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये जेटी मार्क करा होता. एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वा पंचवीसशे रुपये, साडे पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वा सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये एन मार्क करा.
सव्वा दोन हजार.
दोन हजार रुपये, पन्नास रुपये, एकवीसशे रुपये, सव्वा एकवीसशे रुपये, साडे एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे दिनेश मार्क करा.
एकवीसशे.
दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, साडे तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, साडे चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये एन मार्क करा.
चोवीसशे.
एन पंधराशे रुपये, सतराशे रुपये, अठराशे रुपये, साडे अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये जेटी करा. चोवीसशे रुपये, साडे चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वा पंचवीसशे रुपये, साडे पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये इटी मार्क करा. चला पुढची करा, कुडीची बोलता. पंधराशे पन्नास रुपये, सोळाशे पन्नास रुपये, सतराशे पन्नास रुपये, अठराशे पन्नास रुपये, एकोणीसशे रुपये, साडे एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये जेटी मार्क करा. चला आठ आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे आर एम करा. पाचशे रुपये, सहाशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये येन करा येन. हो होता. तेवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये घ्या घ्या घ्या, जे लागेल ते घ्या. साडे पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, पावणे अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये डबल टी मार्क करा. अठराशे रुपये होता होता शिकार. एकोणीसशे नव्वद रुपये, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, सव्वा एकवीसशे रुपये, साडे एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये दिनेश मार्क करा. पाचशे रुपये, आठशे रुपये. याला भीती कुठं, जिथं ठोकलाय गाडीवाल्याला तिथं मोकळाच करते याला डायरेक्ट. सातशे रुपये, आठशे रुपये, आठशे आर एम करा. अठराशे रुपये, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये दिनेश करा. पप्पू हे नंबर सांग पाहिजे. अठराशे रुपये, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, साडे चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये एस पी एम मार्क करा. होता.
बावीस पन्नास.
हा बावीसशे रुपये मालधनी दागिना करून देऊ एक अर्धा. हा एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये आपल्याला आहे थोडे दागिना करून देऊ एक अर्धा. हा तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वा सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्ता सव्वा सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये डबल टी मार्क करा. टाकीची.